akola आणि अमरावती जिल्ह्यात आज रात्री आठ वाजल्यापासून सोमवारी सकाळी आठ वाजेपर्यंत कडक lockdown घोषित झालाय. या दोनही जिल्ह्यांमध्ये वाढती कोरोनाची रुग्णसंख्या लक्षात घेऊन या छत्तीस तासांच्या lockdown चं नियोजन केलं गेलंय. छत्तीस तासांच्या बंदमुळे लोक आवश्यक वस्तूंचा साठा करण्यासाठी बाजारामध्ये गर्दी करण्याचीही शक्यता आहे. छत्तीस तासांचे निर्बंध असतील, कारण akola आणि अमरावती या दोन शहरात कोविडची रुग्णसंख्या वाढू लागलेली आहे. lockdown घोषित झालाय. आज रात्री आठ वाजल्यापासून सोमवारी सकाळी आठ वाजेपर्यंत या कडक निर्बंधांचं नागरिकांना पालन करावं लागणार आहे. अर्थात नेहमीप्रमाणे अत्यावश्यक सेवांना या lockdown मधनं सूट देण्यात आली आहे. परंतु lockdown लागणार दोन दिवसांचा छत्तीस तासांचा जवळपास हा lockdown असणार आहे आणि त्यामुळे लोक बाजारात आज खरेदीसाठी गर्दी करण्याची शक्यता आहे. पण प्रशासन वेळोवेळी हेच आवाहन करते की गर्दी टाळा. आणि अकोल्यातल्या बाजारपेठेत सध्याचं चित्र काय आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण जाऊया आपले प्रतिनिधी उमेश अलोणे यांच्याकडे. अकोल्यातल्या बाजारपेठेत ते आपल्यासोबत आहेत. तर अमरावतीमधले कोरोना अपडेट्स प्रणय निर्माण आपल्याला देणार आहे. सगळ्यात आधी अर्थात आपण अकोल्यात जाऊयात उमेशकडे. उमेश, छत्तीस तासांचा lockdown असणार आहे, लोक बाजारपेठांमध्ये गर्दी करतात का, तिथलं काय चित्र आहे?
त्यानंतर ज्या पद्धतीनं कोरोनाचे रुग्ण अकोल्यात वाढले,
lockdown आहे त्याचं कारण जे आहे, माझ्या मागं फुलाची गर्दी दिसत आहे, त्या गर्दीत त्याचं कारण लपलेलं आहे.
आज lockdown लागणार असल्यामुळे बाजारात ज्या पद्धतीची गर्दी आहे, अकोल्यातला हा जनता भाजी बाजार आहे आणि हा मुख्य भाजी बाजार आणि पाहते की ज्या पद्धतीनं लोकांनी
गर्दी केलेली आहे. मास्क अनेक लोक आणखीन एक तोंडावर लावायला तयार नाही आहेत, त्यांना कोरोनाची भीती नाही आहे आणि हे आपला कॅमेरा फिरल्यानंतर हे लोक मास्क लावतात, म्हणजे बेफिकिरी जे आहे अकोल्यातली हेच खरं कारण आहे कोरोना रुग्णवाढीचं. प्रशासनानं गेल्या चार ते पाच दिवसापासून लोकांवर कारवाया पण सुरू केलेल्या आहे या संदर्भात की जे मास्क वापरणार नाही त्यांना दंडाची तरतूद इथे केलेली आहे. मात्र लोक तरी सुधारायला तयार नाहीत. इकडे इकडे बघितलं, बघा बघा हे मुख्य बाजारपेठेचे हे इथले विक्रेते आहेत, त्यांनाही याबद्दल गांभीर्य नाही आहे. ज्या पद्धतीने कोरोना वाढतोय
ज्ञानदा अकोल्यात त्याची कारण खरीच या गर्दीतच लपलेली आहे.
हम्म
त्यामुळे छत्तीस तासाचा जो lockdown आहे खरं उत्तर याच्यावर नाहीच आहे की आणखी कडक पद्धतीचा lockdown अकोल्यात आहे.
बरोबर आहे. म्हणजे अनेक जण मास्क वापरत नाहीयेत, गर्दीमध्ये जाणं थांबवत नाहीयेत, टाळत नाहीयेत आणि त्यामुळे खरं तर निर्बंधांना सामोरं जावं लागतंय. आपण सुद्धा आवाहन करूयात की शक्य तितकी गर्दी